ASHTI तालुक्यातील शिरापुर येथे 2 दिवसापासून शेततलावात पडलेल्या कोल्ह्याला कडा येथील जीवदया फाउंडेशनच्या प्राणीमित्रांकडून जीवनदान देण्यात आले. याबाबत माहिती अशी की शिरापूर येथील रामदास देवकर यांच्या शेततलावामध्ये 2 दिवसापासून एक राखाडी कोल्हा पडलेला होता. कोल्ह्याने वर येण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्याला वर येत नसल्यानं तो पाण्यात तडफडत होता. हे पाहून युवराज देवकर यांनी कडा येथील प्राणीमित्र नितीन आळकुटे यांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच आपल्या जीवदया टीमला सोबत घेऊन शिरापूर गावात गेले. शेततलावातील कोल्हा पाहून तो दमला होता. त्याचा जीव कासावीस झाला होता, तरीही तो चतुरपणा दाखवत पाण्यात चकवा देत होता. अखेर धाडस दाखवत त्याला काढण्यात यश आलंय. तलावात उतरून कोल्ह्याचा जीव वाचवण्यासाठी प्राणीमित्र नितीन आळकुटे, राजू भोजने, शैलेंद्र मिश्रा, गणेश पवार यांनी प्रयत्न करत त्याला सुखरूप बाहेर काढलाय. बाहेर काढलेला चतुर कोल्हा 15 मिनिटं शांत बसून पुन्हा निसर्गात धूम ठोकली.
हा केलाय. हा, हळूहळू आण. तरंग तर ठेवा. हे धर कडून मोबाईल धर, धर त्याला जाम धर.
त्याला कळलंय त्याला आपल्या सोबत सत्ता झाली म्हणून त्याला.
नाही नाही नाही, सत्तर ओढ ओढ नको, ओढ नको.
हा, तो तोंड धर त्याला.
लागन त्याला.
लागन तसं ते आपण ओके.
सोड ना, तिकडे कुठं चालला तू?
मादी बरं कधी दमन जरा नाही, मोकळं घ्या, परत खाली सुटायला देऊ. चला ठीक आहे, काय हरकत नाही.
हा, तू हे मुळे जर ना का रे?
लागन त्याला.
लागन तसं ते आपण ओके.
सोड ना, तिकडे कुठं चालला तू?
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।